नमस्कार, मी स्नेहल. हे कोणतेही पेड प्रमोशन नाही आहे, तर हे मी स्वतःसाठी मागवलेल्या बरण्या आहेत. आता त्याचं आपण अनबॉक्सिंग करू आणि बघूया त्या बरण्या कशा आहेत त्या. या ट्रान्सपरंट बरण्या आहेत. या 493 रुपयाच्या 12 बरण्या आहेत. या मी माझ्या किचनसाठी मागवलेल्या आहेत, परंतु यांचे जे झाकण आहेत ते चांगले नाही आहेत, म्हणजे लगेच निघतील अशी झाकणं आहेत. त्यामुळे आपण जे आतमध्ये काही ठेवू ते खराब होईल, म्हणून मी या रिटर्न केलेल्या आहेत. आता आपण दुसरा एक पार्सल मागवलं आहे, त्या सेम तशाच बरण्या आपण मागवलेल्या आहेत. या 499 रुपयाच्या 6 आहेत आणि या बरण्या आता आपण उघडून बघू कशा आहेत त्या. या बरण्या तर खूप सुंदर आहेत आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला आपण आतमध्ये काय ठेवलं आहे हे दिसू शकते, म्हणून मी अशा मागवल्यात. याचे जे झाकण आहेत हे खूप सुंदर झाकण आहेत, एअरटाईट झाकण आहेत, एकदम गच्च बसतात, म्हणजे आपण जे आतमध्ये काय ठेवेल त्याला बिलकुल हवा लागणार नाही किंवा सांडणार नाही. त्यामुळे या बरण्या खूप सुंदर आहेत. यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जर तुम्हाला मागवायच्या असतील तर तुम्ही अशा मागवू शकता. Thank you.